नमस्कार, आज आपण Parallel lines या प्रकरणातील Corresponding angle theorem हा थेरम आपण बघणार आहोत. यापूर्वी आपण इंटेरियर अँगल थेरम बघितलेला आहे. तो आपला मूलभूत थेरम आहे. त्याचा उपयोग आपल्याला या Corresponding angle theorem मध्ये करावयाचा आहे. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. थेरम असा आहे, the corresponding angles formed by a transversal of two parallel lines are of equal measures. Corresponding angle आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत, पण कधी दिलेले आहेत तर दोन Parallel lines घेतलेले आहेत, एक transversal घेतलेली आहे, त्यामुळे तयार होणारे करस्पॉन्डिंग अँगल, दोन समांतर रेषा, एक छेदिका आणि त्यामुळे तयार होणारे संगत कोन आपल्याला दिलेले आहेत. आणि ते जे संगत कोन असतात ते इक्वल मेजरचे असतात, म्हणजेच कॉन्ग्रंट असतात, म्हणजेच एकरूप असतात किंवा समान मापाचे असतात. हा गुणधर्म आहे, संगत कोन गुणधर्म. मग या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला दोन समांतर रेषा, एक transversal आणि करस्पॉन्डिंग अँगल हे आपल्याला घ्यावं लागणार आहे. मग आकृती जर तुमच्या समोर जी आकृती आहे तिच्यामध्ये एल समांतर आहे एम ला, एन हा transversal आहे आणि अँगल ए आणि अँगल बी हे करस्पॉन्डिंग अँगलची एक पेअर आपल्याला दिलेली आहे. तर हे दिलेल्या बाबी आहेत, गिव्हन मध्ये येईल आणि आपल्याला दाखवायचं आहे ते सगळं जे आहे ते इक्वल मेजरचं असणार आहे, म्हणजेच समान असणार आहे. म्हणजेच अँगल ए आणि अँगल बी हे आपल्याला समान दाखवायचे आहेत, म्हणजेच इक्वल दाखवायचे आहेत. ते आपलं साध्य आहे, angle A is equal to angle B. तेच आपण या ठिकाणी लिहितो आहोत. गिव्हन मध्ये आपण लिहितो आहोत line L parallel to line M, line L आणि लाईन एम हे पॅरलल आहेत. Line N is a transversal, line N he transversal आहे. याच्या पुढे आपण असंही लिहू शकतो, angle A and angle B are corresponding angle. To prove नंतर असणार आहे साध्य, त्यामध्ये आपण हे जे करस्पॉन्डिंग अँगल आहे ते इक्वल किंवा कॉन्ग्रंट आपल्याला दाखवायचं आहे, ते आपण लिहिणार आहोत. Angle A is equal to angle B.
हे आपल्याला दाखवायचं आहे. आपण अँगल सी हा एक कोन घेतलेला आहे जो ए ला अँगल इन लिनियर पेअर करतोय. तर या ठिकाणी आपण सिद्धता सुरू करूया. प्रूफ आपल्या दिसणार आहे, आपल्यासमोर प्रूफ आहे, ज्यामध्ये तुम्ही आकृतीचं जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी थोडंसं हे करतो. आकृती जर बघितली तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की आकृतीमध्ये ए आणि सी हे जे अँगल आहेत, ए आणि सी हे जे अँगल आहेत ते अँगल इन लिनियर पेअर आहे, अँगल इन लिनियर पेअर आहे आणि म्हणून त्यांची बेरीज येणार आहे 180. म्हणून आपल्याला पहिलं समीकरण या ठिकाणी मिळालं आहे, angle A plus angle C is equal to 180 degree, equation number 1. आणि रिझन देता आलंय अँगल इन लिनियर पेअर म्हणजे रेषीय जोडीतील कोन आहे, रेषीय जोडीतील कोन हे पूरक असतात हे आपण सिद्ध केलेलं आहे. मग आता दुसरी एक आणखीन बाब आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे मूलभूत प्रमेय आहे इंटेरियर अँगल थिअरम. तर त्याचा उपयोग केल्यानंतर आपण ए, बी आणि सी जर बघितले तर ते इंटेरियर अँगल आहे आणि आपल्याला माहिती आहे इंटेरियर अँगल जे असतात दोन Parallel lines असतील, एक transversal असेल तर होणारे इंटेरियर अँगल जे आहेत ते सप्लिमेंटरी असतात, म्हणजे त्या दोघांची बेरीज 180 अंश असते. म्हणून बी कोन आणि कोन सी च बेरीज ही 180 येणार आहे. ते समीकरण आपल्याला या ठिकाणी लिहून दिलेलं आहे. Angle B plus angle C is equal to 180 degree, equation number second. Reason आहे property of interior angle of parallel lines. दोन समीकरणांचं निरीक्षण करूया. फर्स्ट इक्वेशन आणि सेकंड इक्वेशन जर तुम्ही बघितलं तर ही पहिल्या इक्वेशनची डावी बाजू आहे, ही उजवी बाजू आहे. दुसऱ्या इक्वेशनची ही डावी बाजू आहे, ही उजवी बाजू आहे. बरोबरच्या डाव्या साईडला डावी बाजू असते आणि बरोबरच्या उजव्या साईडला उजवी बाजू असते. Left hand side and right hand side. उजव्या बाजूंचं निरीक्षण करा, तुमच्या लक्षात येईल पहिल्या समीकरणाची उजवी बाजू आहे 180 डिग्री, दुसऱ्या समीकरणाची उजवी बाजू सुद्धा 180 डिग्रीच आहे. म्हणजे दोन्ही समीकरणांच्या उजव्या बाजू समान आहेत.
समीकरणाच्या नियमानुसार जर दोन समीकरणांच्या उजव्या बाजू समान असतील तर डाव्या बाजू समानच असतात. म्हणून आपल्याला म्हणता येईल ही बाजू बरोबर ही बाजू. तेच या ठिकाणी लिहिले फ्रॉम इक्वेशन 1 अँड 2 आपण असं म्हणू शकतो angle A plus angle C पहिल्या समीकरणाची डावी बाजू बरोबर दुसऱ्या समीकरणाची डावी बाजू, angle B plus angle C. दोन्ही समीकरणांचं जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल प्लस सी हे दोन्ही बाजूला आहे, प्लस सी म्हणजे दोन्ही बाजूला सी मिळवलेला आहे. एकाच वेळी दोन्ही बाजूतून सी वजा केले तर हे काय होणार आहे? नष्ट होणार आहे. दोन्ही बाजूला एकच क्रिया करता येते आपल्याला, म्हणून दोन्ही बाजूतून वजा सी जर नष्ट केले किंवा वजा सी जर दोन्ही बाजूला केले तर हे सी सी नष्ट होतील आणि आपल्याजवळ शिल्लक राहील angle A is equal to angle B. आणि तेच या ठिकाणी लिहिलेले आहे, therefore angle A is equal to angle B. आणि तेच आपलं टू प्रूव्ह आहे, तेच आपल्याला साध्य करायचं आहे. म्हणून ही सिद्धता अशा पद्धतीने सिद्ध झाली. आपल्याला ही सिद्धता समजली असेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.